Morshi तालुक्यातल्या श्री क्षेत्र सालबर्डी येथे वैराग्य सम्राट श्री संत महादेव महाराज यांच्या बत्तीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त भागवत कथा संपन्न झाली. शुक्रवारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं असून हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. निर्भयधाम सालबर्डी येथे वैराग्य सम्राट श्री महादेव महाराज यांच्या बत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अठरा ऑगस्ट ते दिनांक चोवीस ऑगस्ट दरम्यान भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहामध्ये भागवत कथेचे वाचन मुक्ताईनगर येथील भागवताचार्य हरिभक्त परायण विशाल महाराज खोले यांच्या मधुर वाणीतून करण्यात आले. भागवत कथेचा लाभ परिसरातील हजारो भक्तांनी घेतला. शुक्रवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या महाप्रसादाचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन श्री संत महादेव महाराज संस्थान यांच्या वतीने करण्यात आले आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.